नमस्कार मित्रांनो, गुलीगत धोका, झापूक झुपूक हे दोन शब्द कानावर आले की लगेच आठवतो तो म्हणजे सूरज चव्हाण. बिग बॉसच्या पाचव्या पर्वात सोशल मीडिया स्टारला का घेतलं असा प्रश्न विचारणारे लाखो प्रेक्षक आत्ताच्या घडीला सूरजचे कट्टर चाहते झाले आहेत. कधीही शाळेत न गेलेला हा सोशल मीडिया स्टार लाखो प्रेक्षकांचं मन जिंकून बिग बॉसच्या खेळात एवढा पुढे जाईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. पण घरातील अन्य सदस्यांकडून टास्क समजून घेत आणि तगड्या स्पर्धकांना गुलीगत धोका देत आता सूरज चव्हाण टॉप एटमध्ये जाऊन पोहोचला. सूरजला आई-वडील नसल्याने फॅमिली वीकमध्ये त्याच्या घरचं कोण येणार याबद्दल घरातील प्रत्येकजण काळजीत होता. अखेर बिग बॉसच्या नव्या प्रोमोतून सूरजला भेटायला घरी कोण येणार याचा उलगडा झालेला आहे. सूरजला भेटण्यासाठी त्याच्या बहिणी आणि त्याची आत्या यांनी घरात प्रवेश केल्याचं प्रोमोमधून पाहायला मिळत आहे. आपल्या कुटुंबीयांना पाहून तो प्रचंड तो प्रचंड आनंदी होतो. सूरजचे कुटुंबीय यावेळी म्हणतात, तुझ्यामुळे आज आम्ही इथपर्यंत येऊ शकलो. त्यांचे हे शब्द ऐकताच घरातील सगळ्या सदस्यांचे डोळे पाणावतात. अगदी वर्षा उसगावकर सुद्धा भावूक झाल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय. सूरज चव्हाण आणि त्याच्या कुटुंबीयांच्या प्रोमोवर सर्वांनीच कौतुकाचा वर्षाव केला आहे. आज सूरजसाठी संपूर्ण महाराष्ट्र रडणार. आम्ही कधीपासून सूरजच्या कुटुंबीयांची वाट पाहत होतो, अशा कमेंट्स या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी केल्या आहेत. मित्रांनो, तुम्हालाही सूरज चव्हाण यांची फॅमिली पाहायला आवडेल का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.